जोडे मारो आंदोलन. अरे असं कशाला जोडे मारता? असेल धमक तर या ना समोरासमोर.
त्यांच्यामध्ये कर्तृत्व असेल तर त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन करावा, निवडणुका लढवाव्या असतील किंवा अजितदादा असतील, त्यांच्या तोंडी अशी मर्दानगीची भाषा शोभत नाही.
काय ते एकनाथराव शिंदे, देवेंद्रजी, मी, आमचे फोटो आणि त्याला चप्पल घेतली आणि चपलेनी मारत बसले. जोडो जोडे मारो आंदोलन. अरे असं कशाला जोडे मारता? असेल धमक तर या ना समोरासमोर. याला बघतो ना, हे कसला रडीचा डाव. आणि त्याच्यात मला एक सांगावं बारामतीकरांनो, अशा पद्धतीनं कुठल्याच सरकारला वाटेल की आपल्या काळामध्ये महापुरुषांचा चांगला उभा केलेला पुतळा हा तिथं अडचणीत यावा असं कुणाला तरी वाटेल का? कुणालाच वाटणार नाही. मग त्याच्यात राजकारण, त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीनं वेग टीका टिप्पणी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने आंदोलन केलं, स्वतः सुनील तटकरे साहेबांनी सगळ्यांना सांगितलेलं होतं आणि मला वाटतं मुका आंदोलन केलं ना, मुका आंदोलन मुका आंदोलन केलं आणि कलेक्टरला निवेदन दिलं की बाबा ह्याचा तपास लावा, ह्या घटना महाराष्ट्राला परवडणारा नाहीये. इथं सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी गुण्यागोविंदांनी नांदायचं आहे, जातीय सलोखा ठेवायचा आहे.
काकांचा पक्ष आणि चिन्ह स्वतःचं कर्तृत्व नसताना फक्त मोदी आणि शहांचा ताकदीचा वापर करून पळवून नेतात, <clears throat> त्यांनी अशी भाषा वापरू नये. त्यांच्यामध्ये कर्तृत्व असेल तर त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन करावा, निवडणुका लढवाव्या. जे चोऱ्या माऱ्या करून राजकारणामध्ये आहेत, मग मिंध्या असतील किंवा अजितदादा असतील, त्यांच्या तोंडी अशी मर्दानगीची भाषा शोभत नाही.